नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील देवपूर परिसरात एस एस मोबाईल शॉपचे शानदार उद्घाटन आमदार अनुप अग्रवाल यांच्या धर्मपत्नी अल्फा अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. देवपूर परिसरातील दत्त मंदिर चौकातील बुरहानी कॉम्प्लेक्स समोर या नवीन एस एस मोबाईल शोरूमचे भव्य उद्घाटन करण्यात आले. विविध मोबाईल कंपन्यांचे mobile handset, accessories, L C D T V, sound player, pen drive यांसारखे विविध इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर महा ऑफर सुरू आहे. पहिल्याच दिवशी धुळेकर नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद या उद्घाटन प्रसंगी शोरूमला दिला. देवपूर भागातील नागरिकांना या शोरूमला भेट देण्याचे आवाहन शॉपच्या संचालकांनी केले.
ये कृष्ण माग.
सबसे पहले एस एस मोबाइल वाले मुकेश भैया जैन और उनके परिवार को हार्दिक हार्दिक बधाई हो. अच्छा हो, ये एस एस मोबाइल की तरफ से इन्होंने जो नया एक्सचेंज ऑफर चालू किया है, उससे भी काफ़ी लोगों को फायदा रहेगा. और मोबाइल आज के ज़माने में हर एक व्यक्ति के पास में है, जिसकी वजह से अपने को आज एक दूसरे से जो कनेक्टिविटी मिलती है फास्ट माध्यम के हिसाब से, एक वैज्ञानिक तौर के हिसाब से सभी को बहुत ज़्यादा लाभ होएगा. उम्मीद है कि इसी तरह और नए उपक्रम एस एस मोबाइल के थ्रू और लिए जाए. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एस एस मोबाईल दत्त मंदिरचा भव्य शुभारंभ आहे. दत्त मंदिर चौक बुऱ्हाणी कॉम्प्लेक्सच्या समोर. एस एस मोबाईल ही इंडियातली पाच नंबरची कंपनी व महारा महाराष्ट्रातील एक नंबरची कंपनी आहे. आज या ठिकाणी तुम्हाला टी व्ही भेटणार आहे फक्त चार हजार नऊशे नव्याण्णवच्या इफेक्टिव्ह प्राईसवरती. एवढेच नाही तर पाच हजारच्या एस एसवर तुम्हाला भेटणार आहे चांदीचं कॉईन फ्री. एका मोबाईलच्या खरेदीवरती तुम्हाला भेटणारे एक नाही तर तीन तीन ऑफर. तर मी आपल्याला नम्र विन- निवेदन करतो की आपण सर्वांनी या ऑफरचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी एस एस मोबाईल दत्त मंदिर चौक बुऱ्हाणी कॉम्प्लेक्सच्या समोर या शाखेला अवश्य भेट द्या. आपल्याकडे सर्व नामांकित कंपनीचे मोबाईल आहे. त्याच्यावरती सर्व प्रकारचे फायनान्स व credit card, debit card, E M I सुविधा देखील उपलब्ध आहे. आपल्याकडे मोबाईलची सुरुवात होणार आहे फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णवपासून. एवढेच नाही तर तुमचा जुना मोबाईल देऊन तुम्ही नवीन मोबाईल सुद्धा घेऊ शकता. तुमच्या आधार कार्डवरती आम्ही तुम्हाला आज उधार मोबाईल देणार आहोत. आणि या शाखेचं उद्घाटन आज धुळे आमदार अनुप भैया अग्रवाल आणि धुळे ग्रामीण आमदार रामदादा भदाणे यांच्या हस्ते ठेवण्यात आलेलं आहे. तर आपण आपण सर्वांनी एस एस मोबाईल दत्त मंदिरला नक्की भेट द्या.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.